नाव सूरज दत्तात्रय पाटील, मुक्काम पोस्ट कुची, ता.क. कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. या महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या आशा ज्याकडं पल्लवित झाल्यात, ज्याकडं पल्लवित होता त्या महाराष्ट्रातील सर्वांचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि आता त्यांच्यानंतरच्या अलीकडच्या काळामध्ये ज्याच्याकडं महाराष्ट्र आशेचा किरण म्हणून बघतोय ते क्रांतीसूर्य माननीय मनोजदादा जरांगे पाटील. खऱ्या अर्थानं मराठा आरक्षणावर त्यांचं दादांचं काम चालू आहे आणि मराठा समाजाला ते न्याय देणार आहे. तसेच मराठा समाजाबरोबर इतर समाजाला सुद्धा ज्यांना आरक्षण पाहिजे त्यांना सुद्धा दादाने आरक्षण देण्याची भूमिका घेतलेली आहे. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की लोक लोक जे घटना सांगते लोकसंख्येच्या 50% आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या घटनेनुसार आम्ही आरक्षण मागतोय. पहिले एक सांगायचे, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. त्याच पद्धतीने आम्ही आरक्षण मागतोय. आमची जर लोकसंख्या 40% असेल तर आमच्या हक्काचं 20% आरक्षण मराठा समाजाला दिलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून आम्ही या महाराष्ट्रातील क्रांती सूर्याच्या पाठीमागं, तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागं या महाराष्ट्रातील मावळ्यांनी पाठीचा कोट केला आणि त्यांच्या पाठीमागं उभा राहिले, आपल्या प्राणाची आहुती दिली. त्याच पद्धतीनं आम्ही या जरांगे पाटील साहेबांच्या, आमच्या क्रांती सूर्याच्या पाठीमागं छातीचा कोट होईपर्यंत थांबू. आम्हाला एक वेळ आमचं प्राण गेलं तर चालेल, पण या माणसाच्या मागून आम्ही हटणार नाही, अशी भूमिका घेऊन आम्ही आता त्यांच्या पाठीशी थांबणार आहे.
नक्कीच आपण पाहतोय सांगलीकर खंबीरपणे पाठीशी दादांच्या सोबत आहेत. तरुण असतील, रिटायर्ड सैनिक असतील, हे सर्वच मंडळी दादांच्या सोबत आपल्याला पाहायला मिळत आहेत. या सर्व प्रतिक्रिया तरुणांच्या आपण घेतोय आणि पुन्हा आपण निघणार आहे सांगलीकडे. 27 किलोमीटर इथून जवळपास सांगली आहे आणि सध्या या हायवेवरती आपण अथर्व हॉटेलच्या जवळ आपण थांबलेलो आहोत आणि आपण प्रत्येक अपडेट, प्रत्येक फुटेज आपल्यापर्यंत पोहोचवायचं आहे. आणि जे गरजवंत मराठी सध्या आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्या सर्वांना विनंती आहे, दादांच्या सोबतचा प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. कारण शेतावरच्या माझ्या शेतकरी बांधवाला सुद्धा हा लढा पाहता यावा हाच मानस मनामध्ये आहे आणि गरज.